हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांनाच सर्दी, खोकला असे वेगवेगळ्या गोष्टी होत असतात, तर आपण घरच्या घरी डिंकाचे लाडू नक्कीच करून ठेवू शकतो. अतिशय पौष्टिक आहे आणि अप्रतिम चवीचे झालेले आहेत. अगदी सॉफ्ट असे हे डिंकाचे लाडू कसे बनवायचे चला बघूयात. त्यासाठी मी इथे खारीक जी आहे ती मार्केटमध्ये अशी फोडलेली आणि बारीक बारीक कट केलेली मिळते, ती घेऊन आली आहे. एक किलो बदाम आणि काजू घेतलेले आहेत. अर्धा किलो आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, खोबरं जे आहे ते बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर मी इथे एकदम बारीक बारीक तुकडे करून घेते आणि खोबरं आणि खारीक हे दोन्हीही आमच्या शेजारी एक काका आहेत ते बारीक करून देतात, तर मी दोन्ही पण अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. अतिशय सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. आता डिंक पण तळायला घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घालून घेऊयात. साजूक तुपाचा वापर केल्यामुळे अगदी हे जे डिंकाचे लाडू आहेत ते अजून पौष्टिक आणि टेस्टी होतात. लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि या दिवसात डिंक खाल्लेला कधीही चांगला. त्यामुळे मी अर्धी वाटी डिंक असा तळून घेतलेला आहे. त्याच तुपामध्ये आपण काय करणार आहोत, दोन वाटी बदाम सुद्धा तळून घेणार आहोत. जे घरामध्ये उपलब्ध असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरायचे आहेत. तर इथे मी बदाम पहिल्यांदा तळून घेतेय आणि त्याच तुपामध्ये मी इकडे काजूसुद्धा तळून घेते. आता प्रमाण असं विशेष काही नाही आहे, तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही मनसोक्त ह्यामध्ये घालायचे आहेत. मी साधारण दीड वाटी काजू घेतलेला आहे आणि दोन वाटी बदाम घेतलेला आहे. काजूही आपला छान तळून झालेला आहे, तोही बाजूला काढून घेऊयात. अगदी पूर्वीपासून सगळ्यांच्या घरोघरी थंडी आली की हे लाडू नक्कीच बनवले जातात. आज मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. जर ही पद्धत तुम्हाला आवडली तर Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि एक लाईकचं बटन नक्की प्रेस करा. इथे मी थोडेसे मनुकेसुद्धा या तुपामध्ये तळून घेणार आहे. साधारण अर्धी वाटी मनुके घेतलेले आहेत, तेही छान तळून झालेले आहेत, बाजूला काढून ठेवूयात. आणि याच तुपामध्ये मी एक वाटीभर गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. छान गोल्डन असं हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. डिंकाच्या लाडूमध्ये गव्हाचं पीठ ॲड केल्यामुळे लाडू जे आहे अतिशय सॉफ्ट बनतात आणि मस्त बाइंडिंग येतं, त्यामुळे लाडू पटकन वळले जातात. आता तुम्ही बघू शकता मस्त हे गव्हाचं पीठ सुद्धा भाजून झालंय, डिंक सुद्धा तळून झालेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, हा डिंक सुद्धा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि ड्रायफ्रूट सुद्धा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि ते आपल्याला खारीक खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घालाय घालून घ्यायचं आहे. इथे मी ड्रायफ्रूट पूर्णपणे बारीक न करता ओबडधोबड अशी भरड करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण डिंकसुद्धा बारीक करून घालणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला ॲडिशन करायचं आहे ते गव्हाच्या पिठाचं, जे तुपामध्ये आपण छानपैकी भाजून घेतलेलं आहे. इथे मी गूळ जो आहे तो अर्धा किलो किसून घेतलेला आहे. किसून घेतल्यामुळे पटकन असे हे मिक्स होतं. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते हाताने एकसारखं करून घेऊयात आणि टेस्ट करून बघूयात की गोडीला बरोबर झाले की नाही. गोड कमी असेल तर तुम्ही गूळ अजून घालू शकता. गोडीला अगदी परफेक्ट झालेला आहे. परत एकदा मी हे सगळं मिश्रण जे आहे ते मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि मिक्सरला एकजीव झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा डिंकाचा लाडू आत्ता काही मिनिटातच तयार होणार आहे. त्यामध्ये कोमटसर असं हे घरच्या घरी बनवलेलं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तुपाने हाडांना खूप छान मजबूती येते आणि असे हे लाडू पौष्टिकच आहे, सगळ्यांना नक्कीच करायला हवे. या थंडीच्या दिवसात अशा पद्धतीचे डिंकाचे लाडू नक्की करून बघा आणि जर आवडली ही रेसिपी तर Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सगळं मिश्रण जे आहे ते खालपर्यंत छान मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यानंतर हे लाडू जे आहे ते आपण पटकन असे बांधून घेणार आहोत. आमच्या घरी आम्ही नेहमी करत असतो, तुम्हीही करून बघा आणि ही पद्धत जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ती कशी जमली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सर्व करून घेऊयात. बरेचसे लाडू मी वळून ठेवलेले आहेत आणि मी इथे काही लाडू सर्व करून घेतलेले आहेत. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.